हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा श्री वरद लक्ष्मी माता यांच्या पूजेसंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आता प्रत्यक्ष वरद लक्ष्मी पूजा मांडणे संबंधी आपण पाहू. ही वरद लक्ष्मी मातेची पूजा श्रावण मासातल्या शुक्ल पक्षामध्ये शेवटचा जो शुक्रवार येतो, दुसरा किंवा तिसरा, त्या दिवशी ही पूजा मांडायची असते, ज्याला वरद लक्ष्मी व्रत म्हटल्या जाते. मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी माता महालक्ष्मीचेच रूप अष्टलक्ष्मी आहे आणि या अष्टलक्ष्मीपैकीच एक वरद माता, श्री वरद माता लक्ष्मीचे रूप आहे. तर तिचे पूजन या दिवशी सांगितलेले आहे आणि हा पुण्याचा दिवस आज शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी आहे. शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्टी सहस्रामध्ये विश्वावसू नाम सहस्र, दक्षिणायन वर्षा ऋतू आणि श्रावण मास शुक्ल पक्षामध्ये. तर पूजा कशी मांडायची ते पाहूया. अगोदरच्या दिवशी घरातील सर्व जळमटे, अडगळीचे सामान, अनावश्यक सामान काढून टाकायचे. गंजलेले लोखंडी सामान, बंद पडलेली घड्याळे, मोबाईल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक बेकार सामान घराबाहेर काढा. वर्षभरात केव्हा तरी कामात येणाऱ्या वस्तूच घरामध्ये आपल्याला ठेवायचे. शुक्रवारी पहाटे ब्रह्ममुहूर्ती लवकर उठावे, शौचादी आटोपावे, संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. प्रवेशद्वाराबाहेरची जागा स्वच्छ करा, चांगली धुवून घ्या. आता स्नानादी आटोपून घ्या. पूजेचे स्वतंत्र वस्त्र धारण करा. संपूर्ण देव घर स्वच्छ करा. देवघरातील निर्माल्य काढून घ्या. नित्यपूजेचे सामान देवघरात आणून ठेवा. एका वाटीत थोडे गंगाजल व गोमूत्र घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यामध्ये दर्भाच्या काडीने शिंपडायचे. सर्व घर पवित्र करून टाका मित्रांनो. आता मुख्य प्रवेशद्वाराबाहेर व देवघरासमोर रंगीत रांगोळ्या काढा. प्रवेशद्वाराला तोरण बांधा, फुलमाळा बांधा. देवघरालाही फुलमाळांनी सजवा. पितरपूजा करत असाल तर सूर्योदयापूर्वी ती आटोपून घ्या. पितृस्तुती, पितृसूक्त, बाह्यशांती सूक्त पठन व हवन करा. यावेळी पुरुषांनी जानवे सव्य अपसव्य करणे विसरू नये मित्रांनो. पितरसेवा करताना अर्ध सुचिरभूत होऊन सूर्योदय होता सूर्यदेवतेला गायत्री मंत्राने अर्घ द्या. घरात कोणी वरिष्ठ मंडळी असतील तर त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. ही पूजेपूर्वीची तयारी असते मित्रांनो, ज्या दिवशी शुभ पूजा आपल्या घरामध्ये आपण करतो त्यावेळी.
यानंतर पूजेसाठी स्वच्छ ताजे शुद्ध पाणी घेऊन देवघरात या. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा, थोडे पाणी शिंपडा, एक फुल व अक्षत ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा मित्रांनो. यावर आसन टाका, आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. स्वतःच्या इतराच्या व कपाळी कुंकुम तिलक आपल्याला करायचं आहे. स्वतःला इतरांना रक्षासूत्र बांधा. सर्व देवतांना नमस्कार करा. तो कसा? तर श्री गणेशाय नमः, श्री महागणेशाय नमः, ओम चैतन्य कुलपुरुषाय नमः, ओम चैतन्य महापुरुषाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, श्री गुरुदेवताय नमः, सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः, स्थान देवताभ्यो नमो, ग्राम देवताभ्यो नमो, वास्तु देवताभ्यो नमः, नवग्रह आदित्यादि नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः, सर्व साधू संत ऋषी मुनींना नमो नमः, ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमः, सर्व माता पित्यांना नमः, सर्व ईशभक्तांना नमो नमः. अशा प्रकारे वंदन करायचे. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोकादेवी तम विष्णूंना धृता त्वं च धारम मा देवी पवित्र कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. मंत्र म्हणावा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशेत बसूनच मृगी मुद्रेने शिंपडा. मंत्र म्हणा. अपक्रांतो भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारंभे. अपरसपंतो दे भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्न करता रस्ते नश्यंतो शिवाज्ञया. आता आचमन प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपती अधिकाची प्रार्थना घ्या. देशकालादींचा उच्चार करून आजच्या नित्य व विशेष पूजेचा संकल्प सोडावा. यासाठी आपण माझे संकल्प व पंचांगाचे व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. यानंतर षडंगन्यास करा, करन्यास करा. आपल्या देवघरातील देवतांची नित्यपूजा विधिवत संपन्न करावी. संकल्प सोडून अर्थात मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करावा. महालक्ष्मीची बसलेली मूर्ती असेल तर तीवर श्री सुक्ताचा अभिषेक पूजा वगैरे करून मूर्ती देवघरातच ठेवावी. देवी देवतांचे फोटो असतील तर पंचोपचार पूजा करावी मित्रांनो. श्री सुक्ताचा मराठी भाषेमध्ये मी व्हिडिओ नुकताच टाकलेला आहे, तोही आपण या ठिकाणी घेऊ शकता, संस्कृत भाषा जर आपल्याला येत नसेल तर. आता आपण विशेष पूजेला सुरुवात करूया. आपल्या देवघरातच विशेष पूजेच्या ठिकाणी कलश स्थापना करावी, यासाठीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ आपण पाहू शकता, कलश स्थापना कशी करायची ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपते नमः. देवघरातील श्री गणेशाला केवळ वंदन करा. पूजा सगळी आपली झालेली आहे, आटोपलेली आहे. शंख पूजा, घंटा पूजा, दीप पूजा, धूप पूजा आपली झालेली आहे. परत यांची पूजा आपल्याला करायची नाही. आता कलशाची पूजा करूया. ओम श्री वरुणाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. कलशाच्या डाव्या हाताला वरद लक्ष्मी मातेचा छोटा फोटो ठेवावा.
आता या देवीची आपण पंचोपचार पूजा करणार आहोत. ध्यान मंत्र. मातेच्या फोटोवर दर्भाने थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. आता कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटो जागेवर ठेवा. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः आवाहयामी स्थापयामी पूजयामी. देवीला प्रत्यक्ष वा कापसाचे दोन वस्त्र वा. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः वस्त्रं समर्पयामी, उपवस्त्रं समर्पयामी, वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामी. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः कंचुकी समर्पयामी, कंचुक्यार्थे अक्षतां समर्पयामी. श्री वरद लक्ष्मी देवे नमः कंठसूत्रं समर्पयामी. हळद, कुंकू, गंध, अक्षत, सिंदूर, बांगड्या, काजळ इत्यादी चंदन सौभाग्य द्रव्य समर्पण करा देवीला. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः यथा कालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. बिल्वपत्रं दुर्वांकुराणी च समर्पयामी, पुष्पमाला च समर्पयामी, नानाविध पत्राणी च समर्पयामी. यानंतर देवीच्या विविध अंगाची पूजा अक्षता वाहून आपल्याला करायची आहे मित्रांनो. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः धूपम आघ्रपयामी. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः दीपम निराजयामी. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः नैवेद्यम एवं महानैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य म्हणजे दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा केळी. नैवेद्याचा वाटी, ताटली वा ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अवश्य काढावा अनामिकेने. महानैवेद्य, विशेष नैवेद्य म्हणून 21 अनारसे दाखवायचे आहेत आपल्याला देवीला, हे लक्षात घ्या. कांदा लसणाशिवाय बनवलेले पंचपक्वान्न गायत्री मंत्राने दाखवा. प्रत्येक अन्न पदार्थात तुळशीचे एक एक पान ठेवा. तुळशीपत्राने पाणी ओवाळा, तेच तुळशीपत्र देवीचं ठेवा, कारण ही महालक्ष्मी आहे, भगवान विष्णूची पत्नी. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः मुखवासार्थे पूगे फल तांबूलम समर्पयामि. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि. विड्याच्या जोडपानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवा. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नारिकेल फलम समर्पयामि. देवीला श्रीफल अर्पण करावे. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्यादि शेषोपचारां समर्पयामि. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः प्रदक्षिणां समर्पयामि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः नमस्कारं करोमि. यानंतर आरती, पंचारती करावी. वरद लक्ष्मी मातेची आरती नुकताच माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. नेहमीप्रमाणे श्री गणेश, शिवदुर्गा, कुळदेव, गुरु, विष्णू व वरद लक्ष्मीची यांच्या आपल्याला स्वतंत्र आरती घ्यायची आहे. कापूर आरती घ्यावी, खाली लोटांगण घ्यावे, पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे. एक पळी पाणी ताम्हणात सोडावे. तीर्थप्रसाद म्हणून ग्रहण मंत्र अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री वरद लक्ष्मी देवे पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम. यानंतर देवीच्या मंत्राचा जप माळेविना आपल्याला करायचा आहे. ओम श्री वरद देवे ओम श्री वरद लक्ष्मी देवे नमः असा एक छोटासा मंत्र आपल्याला घ्यायचा आहे, काही अवघड घ्यायचा नाही मित्रांनो. माझ्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. तसेच श्री दुर्गा सप्तशती प्राकृत अर्थात मराठी ग्रंथाचा एक पाठ आपल्याला यानंतर करायचा आहे. श्री स्वामी समर्थ मार्गामध्ये, दिंडोरी प्रणित मार्गामध्ये हे सप्तशती आपल्याला दुर्गा सप्तशती सहज उपलब्ध होईल मराठीमध्ये, त्याचा आपण पाठ करावा मित्रांनो. तेच आपल्याला मी जे सांगितलं, आपल्या गावातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ मठामध्ये हा मराठी भाषेतील ग्रंथ आपणास देणगी मूल्य 60 रुपयात उपलब्ध आहे. आपण तो सहज प्राप्त करू शकता. यानंतर पूजा समाप्ती करावी. सायंकाळी व आपल्या सवडीनुसार किमान 7, 11 व 21 कन्या किंवा सौभाग्यवती स्त्रियांना हळदी कुंकवासाठी घरी बोलवावे. त्यांना दूध, नाश्ता वा जेवण द्यावे. आपल्या ऐपतीप्रमाणे खणा नारळाने त्यांची ओटी भरावी. सौभाग्य अलंकाराचे दान करावे. कन्या असेल तर अन्न, वस्त्र, दक्षिणा, फळ द्यावे. या वेळेपर्यंत घरच्या स्त्रीने उपवास करायला हवा. दिवसभर तिखट मीठ खाऊ नये. दूध फळे घ्यावीत. यानंतर श्री वरद लक्ष्मी व्रतासंबंधी कथा श्रवण व पठन करावी. याचेही 2 व्हिडिओ मी सुरुवातीला टाकलेले आहेत, ते त्याचा आपण या ठिकाणी उल्लेख करू शकता, पठन करू शकता, श्रवण करू शकता. या कथांचा सार महत्त्वाचा आहे मित्रांनो. कोणतेही सणवार, व्रत, वैकल्य विधिवत श्रद्धा व विश्वासाने केले तर त्याचे फळ भक्तास हमखास मिळते. त्रिविध तापाची निवृत्ती होते. कर्मज असाध्य रोग नष्ट होतात मित्रांनो. धन धान्य स्थावर जंगम वस्त्रालंकार ऐश्वर समृद्धी प्राप्त होते मित्रांनो. माता श्री वरद लक्ष्मीचे व्रताचरण, पूजाविधी, दान धर्म विधी विधानानुसार दरवर्षी केल्यास मातेचा वरद हस्त भक्तांवर सदैव राहतो मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी माझा हा श्री वरद लक्ष्मी मातेचा पूजा संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.